हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना इथे सकाळच्या वेळी मला आलेला होता आज स्वयंपाक करायचा कंटाळा, कारण हा व्हिडिओ जो आहे तो सोमवारचा आहे आणि मुलांची सुट्टी म्हटलं की जे काही रुटीन असते ते इकडे असं अलटपलट होते की पूर्ण जे काही टाईम आहे तो टायमाचा बेटाईम असं झाल्यासारखं होते. आणि त्यातल्या त्यात मग विचार केला मी स्वयंपाकात असं काहीतरी बनवायचं झटपट की त्यांनी पोट पण भरलं पाहिजे, कारण बघा सकाळच्या वेळी पूर्ण भाजी पोळी वरण भाताचा तरी जेवण पाहिजे. नुसता भात जर खाल्ला तर पटकनच आपल्याला आणखीन भूक लागते आणि किंवा मग दिवस असा गळल्यासारखा होते दिवसाला. त्यामुळे ना म्हटलं चला पटकन असं आप्पे पात्रामध्ये पानगे बनवून घेतले. तर कणिक मळवली, जशी आपण पोळीची कणिक असते ना ती घेतली आणि त्याच्यामध्ये मीठ, जिरं आणि कोमट तेल टाकलं, मोहन म्हणतो आपण त्याला, ते टाकून छान असे भिजवून घेतलं त्याला. आणि त्याच्या आधीच ना मी वरण भाताचा कुकर लावला होता. डाळ थोडीशी जास्त लावली कारण दाल तडका बनवायचा आहे. जसं आपण दाल बाटी वगैरे म्हणतो ना, ते बाटी जी असते ती तळून खाल्ल्या जाते, पण हे आप्पे पात्रामध्ये केलेलं आहे. पण असं सुद्धा कुचकरून मस्त वाटते, एकदम फुल भरपेट असं जेवणसुद्धा होते. आणि सोबतच आपल्याला जर कधी कंटाळा वगैरे आला असेल तर तेवढ्या वेळात ना आपलं काम जे आहे ते तर होऊनच जाते. कारण आपल्याला कितीही कंटाळा जरी आला तरी पण आपल्या घरातल्या पूर्ण परिवाराला भरपेट जेवण तर आपल्याला द्यावंच लागते. त्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. म्हणून मी ना असे कणकीचे जे काही आहे मीठ आणि जिरं टाकून थोडंसं तेलाचं मोहन टाकून असं भिजवून घेते. याच्यामध्ये रवासुद्धा टाकू शकता किंवा मग नुसतं पानग्यांचं सेपरेट दळूनसुद्धा भेटते. तर मी असं साधं जे काही पीठ आहे आपलं तेच भिजवलं आणि त्याचेच मग लावून घेतले. आणि कधी पण ते कमी गॅसवर शिजवायचे, जेणेकरून जाड असते त्यामुळे ते आतमध्येपर्यंत असे शिजले गेले पाहिजे. गावाकडे ना असे गौऱ्या वगैरे असते त्याच्यामध्ये ते बनवतात, पण आपल्याकडे आता गौऱ्या वगैरे अवेलेबल नसते, त्यामुळे आप्पे पात्रात छान असा बेस्ट ऑप्शन आहे. पण बाकी वरणाला तडका वगैरे देतपर्यंत ना तेवढं करून घ्यायचं. त्यानंतर इकडे दाल फ्राय बनवायला घेतलेला आहे. फोडणीचं वरण म्हणतो आम्ही आमच्या विदर्भात त्याला.
एकदम साध्या पद्धतीने जे काही तडका आहे तो मी दिलेला आहे. हा जिरं मोहरीचा तडका दिला, त्यानंतर लसणाच्या किडल्या मस्ट आहे याच्यामध्ये. लसणाच्या किडल्यानेच खरी यामध्ये चव येते. सोबत कढीपत्ता असेल तो सुद्धा टाकायचा, पण यामध्ये आता अवेलेबल नव्हता त्यामुळे नाही टाकला मी. आणि टमाटर मोठे मोठे साईजमध्ये कट करून टाकलेले आहे. लाल मिरचीसुद्धा टाकली तर खूप छान असं दिसायला टेक्स्चर दिसते आणि खायलासुद्धा रुचकर होते. पण आहे त्या साहित्यामध्ये मी असा तडका दिला, कारण झटकीपट बनवायचं होतं आणि सोबतच घरी भाजीपालासुद्धा नव्हतं. जसं आता मी पुढे सांगेलच तुम्हाला काय होतं, व्हिडिओ का नव्हते त्यामुळे. तर चला झालेलं आहे. तर नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे. तर ना थोडंसं हे गेलेले होते बाहेर बंदोबस्तात आणि मग घरात सगळं मॅनेज करता करता मी म्हटलं चला आपणही सुट्टी घेऊन घ्या, कारण मुलांचं खूप गोंधळ असते. बघा आता बाहेर काढलं ना त्यांचं चालू झालेलं आहे आणि आता आम्ही निघत आहोत थोडंसं असंच सहजच काहीतरी म्हटलं चला जाऊन यावं थोडं बाहेर, त्यासाठी निघालेलो आहो. पिशवी घेऊ का हो भाजीपाला? चाबी द्या. तर इथे ना आम्ही निघालो होतो आणि रिदू बघा कसा बसलेला आहे समोर, त्यामुळे स्मितू झालेला आहे नाराज, कारण त्याला बसायचं होतं समोर आणि दोन असले की असं होते, मला बसायचं आहे आणि त्याला बसायचं होतं. त्यामुळे आता हा मोठा आहे त्यामुळे याला समजून घ्यावं लागते आणि स्मितू खरंच खूप समजदार आहे, समजून घेतला. थोडासा फुगा होता त्याच्या मनात पण झाला. तीन दिवस घरी राहून राहून बोर झाला आणि मग यांचं असं असते की बंदोबस्तातून जेव्हा घरी परतते तेव्हा मग संध्याकाळी काहीतरी असं पाणीपुरी खायचं म्हणून बाहेर पडतो आम्ही. आणि एखादी जरी वस्तू घ्यायची असेल ना, पण ऑल फॅमिली जातो, म्हणजे एक फेरफटकासुद्धा होते आणि सोबतच बाहेर जे काही वातावरण सुरू असते ते सुद्धा बघायला मिळते. तर इथे ना तर ना गणपतीचं सीझन सुरू असल्यामुळे आम्हाला गणपती विसर्जन देखील बघायला मिळालं. घरून आपल्या इकडे काही आवाज येत नाही, पण जसं आपण रोडवर निघतो ना सगळं जे काही चालू घडामोडी आहे ते बघायला मिळते. आणि या ठेल्यावरनं आमचे दोन लेकरं उभे होते. त्या काकांनी स्वतःच रिदूला उभं करा म्हणून सांगितलं, माझ्या जवळ होता तो तर. मग म्हटलं चला इथूनच फ्रूट्स पण घेऊन घ्यावं. आवळे दिसले खूप दिवसानंतर, घरी घेऊन आली. त्याचं आता लोणचं करेल, ते पण नक्की तुमच्याशी शेअर करेल. आणि केळी छान फ्रेश दिसली, त्यामुळे केळीसुद्धा घेतली. तर कोणी बघा आपल्याला जर मदत केली तर त्यांची आपण जास्त स्वरूपात नाही पण तिथून थोडंसं त्यांच्या दुकानातून मुनाफा होईल या दृष्टिकोनातून जर घेतलं तर त्यांनासुद्धा चांगलं वाटते आणि आपल्याला तर मदत तर झालीच होती. कारण त्याच्यावर उभं करून रिदूला ठेवलं ना तोसुद्धा कम्फर्टेबल होता आणि बराच वेळ मलासुद्धा असा हातामध्ये पकडून बसावं लागलं नाही. त्यानंतर ना नेक्स्ट डे morning हे टी शर्ट जी आहे तीसुद्धा मी काल आणलेली होती. खूप उशिरा आलो आम्ही घरी, म्हणजे पावणे दहा वगैरे वाजले असेल, साडेनऊ. मग मुलांचं जेवायचं वगैरे असं तसं ह्या गोष्टी असते, त्यामुळे काही शेअर केलं नाही. एक दोन अशा वस्तू घेऊन आलो आम्ही आणि इथे झाडायला घेतलेला आहे. आजपासून मी चालू केलेली होती morning वॉक. तसं तर दोन चार दिवस मी चालू केलं होतं, पण इथेच फिरत होते आपल्या इथल्या इथे इथल्या इथे. पण यांच्यासोबत आजपासून चालू केलं, पण ते काही पुढे आता कंटिन्यू होणार नाही, कारण ना माझे दुसऱ्या दिवशी एवढे जाम पाय दुखायला लागले, पूर्ण पोटऱ्या वगैरे असते ना त्या अशा एकदम असं वाटत होतं की एका जागेवर आपण बसून राहावं. पण कुठलीही गोष्ट बघा दोन चार दिवसाच्या सरावानंतर ती व्यवस्थित होते. पण आता तरी मला असं वाटते की रिदूच्या मागे धावपळ करण्यातच माझं इतकं धावपळ होते आणि त्यातल्या त्यात यांनासुद्धा आता ड्युटीवर जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं इथल्या इथेच मी फिरील, वाटलं फिरावं असं तर, नाहीतर मग आहे तसं आपलं उठलं की आपलं झाडू मारणं, अंगणाची साफसफाई करणं आणि आपले जे काही रुटीनचे कामं आहे ते चालू करणं. तर इथे छान असं झाडून घेतलं आणि झाडताना खूप छान एक फिरायला गेल्यावरनं झाडताना खूप एक एनर्जी वाटत होती. एक फायदा आहे की खूप आपण एनर्जीमध्ये कामं करून घेतो, पण त्यानंतर ना आपल्याला रेस्टसुद्धा मिळायला पाहिजे, जो की तो आता मला सध्या मिळत नाही, कारण मुलांचं करता करता डबल माझी जे आहे वर्कआउट ते व्हायला लागते. त्यामुळे आता म्हटलं थोडं स्टॉप देऊया. तर बऱ्यापैकी उजाडलेलं होतं, कारण सकाळी सकाळी पाचच्या दरम्यान साडेपाचच्या दरम्यान उठलं ना की खूप फास्ट कामं होते. तर इथे अंधारातच माझं झाडणं पण झालं, मोबाईलची क्लिअरिटी असल्यामुळे छान कॅप्चर झालेलं आहे. जवळजवळ सहा सव्वा सहाचा हा टायमिंग असेल, नाहीतर साडेसहा झाले असेल. तर पाणीसुद्धा टाकून घेतलं आणि बघू शकता किती छान वाटत आहे ना. असं पाणी वगैरे टाकलं, झाडून घेतलं की खरंच खूप मस्त वाटते. पहिले माझं रुटीन जे आहे ना रिदू व्हायच्या आधी ते असंच होतं, पण मग कालांतराने जसं जसं आपलं डिलेवरी होते, मग आपला रेस्ट टाईम असतो, त्यानंतर बाळाचं करत करत ह्या सगळ्या गोष्टीचं जे काही आहे ना मॅनेजमेंट ते सगळं मागे पुढे होऊन जाते. मग कुठेतरी ते वेळ गेल्यावर ते कामं करावं लागते, असं प्रॉपर टाईममध्ये होत नाही. पण आता रिदू थोडा मोठा झाला, उठला की रडत नाही, त्यामुळे आता माझं जे काही रुटीन आहे ते आता मस्त बनलेलं आहे आणि असंच रुटीन मी तुम्हाला आता शेअर करणार. तर छान असा सळा टाकून घेतला, त्यानंतर रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि काही वेळानंतर बघू शकता इतकं छान दिसत आहे ना. खूप दिवसानंतर मला असं वाटत आहे की कुठलं तरी आपल्या घरी सण आहे. पहिले तर माझं रुटीन खरं मध्ये सांगते असंच होतं, पण रिदूमुळे स्मितू असताना मी करायची. इथे दोन वर्षाचं झाल्यावर मी इथे आली होती. तर किरायाच्या घरात आम्हाला एवढं मोठं अंगण वगैरे नव्हतं, पण जसं क्वार्टरमध्ये आली ना तसं मस्त असं छान माझं रुटीन होतं आधी. पण आता जसा रिदूसुद्धा दोन वर्षाचा झाला, स्मितू जेव्हा दोन वर्षाचा होता तेव्हा माझं रुटीन असं होतं आणि रिदू आता दोन वर्षाचं झालं तेव्हासुद्धा माझं रुटीन आता त्याचप्रमाणे बनत आहे. फक्त फरक एवढा आहे की दोघांना घेऊन मला कामं करावी लागते, पहिले एकट्याचं होतं. तर आता किचनमध्ये आली आणि यांनी बघू शकता लिंबू, जिरा, त्याचं पाणी उकळवून शहद वगैरे टाकून ते काय काय घेतात, स्वतःच करतात स्वतःचं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर टाकून गेले होते असं ओट्यावर. आणि काल रात्री मी उशिरा घरी आले, त्याच्यामुळे भांडेसुद्धा लावलेले नव्हते, कारण नाहीतर मी भांडे रात्रीच लावून ठेवते. घासत जरी नसेल ना तरी पण रात्रीच मी लावून ठेवते. आता विचार केला आहे की रात्री घासायचे, पण हे घरी नसले की खरंच भीती वाटते, त्यामुळे आता बघू काय होते कसं. जे काही रुटीन आहे ते तर मी तुम्हाला शेअर करेलच. तर जे काही भांडे आहे ते सुद्धा मी आता लावून घेते, जेणेकरून ओटा जो आहे तो मस्त असा क्लीन दिसते आणि रिकामा ओट्यावर काम करायला ना वेगळीच एक एनर्जी येते. तर इथे दुधाचे कप वगैरे आणि स्मितूचा खास करून टिफिन याच्यामध्ये अडकलेला होता, म्हणून मला भांडे जे आहे ते अर्जंट असे लावून घ्यावे लागले, नाहीतर मी पटापट आवरून आपला आंघोळ वगैरे करणार होते, पण ते काही पॉसिबल होत नाही. जसं विचार करते ना तसं ठरल्याप्रमाणे माझं कधीच होत नाही, पण मी नेहमीच करण्याचा प्रयत्न करत असते. आपण बघा कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली घेतली ना की ती गोष्ट पॉझिटिव्हच होते. आपण जर त्या गोष्टीचा नकारात्मक विचार केला तर त्या गोष्टी न कळत नाही जरी असेल ना आपल्या घडणार तरी पण ती घडून चुकते, कारण आपल्या डोक्यात विचारच तसे असते. त्यामुळे कधी पण पॉझिटिव्ह विचार करायचा. तर इथे ना मी पुसून घेतलेला आहे आणि रात्री पुसलेलं नव्हतं, तळलेले होते पापड, कारण डाळ भात असं बनवलेलं होतं, जो काही स सकाळचं शिल्लक वरण होतं ना ते, आणि भात जिरा राईस बनवला होता गरम गरम आणि सोबत मग पापड वगैरे तळले होते. त्या तळणामुळे असं वाटत होतं की ओटा खूप घाण आहे, पण तेवढं काही होतं नाही. एक ओला कपडा मारला की लगेच ओके होऊन गेला. तर आता रिकामा ओटा केला आणि म्हटलं चणे मी बॉईल करायला ठेवलेले होते, सॉरी भिजत घालून ठेवलेले होते रात्री, कारण आता त्याला टिफिनला व्हावे म्हणून आणि सोबतच नाश्त्यासाठी, आणि त्याला मग रस्सा करून मी ग्रेव्ही बनवते. असं झटकीपट माझं नियोजन असते, म्हणजे दहा रंगाचं बनवायचं काम नाही आणि वेळसुद्धा वाचते. आणि म्हणून मग काय केलं मी पटकन ओटा साफ केल्याबरोबर कुकर लावून घेतला आणि सोबतच भातसुद्धा लावला, जेणेकरून गॅससुद्धा वाचेल, नाहीतर एवढ्या सकाळी माझं वरण भाताचं कुकर काही होत नाही.
आणि त्यानंतर कपडे बरेच होते. बाहेर ज्या दिवशी जातो ना त्या दिवशी ट्रिपल कपडे निघते. एक संध्याकाळचे सगळ्यांचे आंघोळीचे वगैरे जे काही मुलं चेंज वगैरे करतात, स्मितूचे स्कूलचे पण असते कधी कधी, आणि बाहेर जर गेलं तर त्याचा एक एक ड्रेस जो आहे तो डबलचा पडतो. तरी पण मी बऱ्यापैकी असा प्रयत्न करते की सॉफ्टमध्ये टी शर्ट त्यांना लावून घाल न्यायच्या, जेणेकरून फक्त पॅन्ट वगैरे चेंज करून ते रात्री कम्फर्टेबल झोपेल. एवढं कपडे वाचवायचा प्रयत्न करते, पण ते काही निघत्या निघते जास्तीचे. त्यामुळे आज मशीन लावून घेतली, म्हणजे फक्त कपडे मशीनमध्ये टाकून घेतले, जेणेकरून आमच्या ज्या काही सगळ्यांच्या आंघोळी होईल ते एकसोबत मला धुवायसाठी टाकायला बरं होईल. चला मागे चला. मी तुझे घे इकडे चल जा दादाकडे मागे उठा. रिधून तिकडनं आल्या आल्या लवकर झोपला होता, त्यामुळे तो लवकर उठला आणि त्याने सुद्धा मग स्मितूला उठवलं. त्याची झोप पुरेशी झालेली नाही आहे, तो अशा डुलक्या देत होता आणि मला ते पाहून चांगलं नव्हतं वाटत, कारण तो स्कूलमधून येतपर्यंत त्याची पूर्ण एनर्जी डाऊन होते. पण एक वेळची झोपमोड झाल्यावर काही झोप होत नाही. आणि हे सुद्धा आलेले होते, यांच्या आधी मी येऊन जाते आणि हे ग्राउंडवर एक्सरसाइज करायसाठी थांबते. असं काहीसं रुटीन आहे आणि यानंतरचं जे काही रुटीन आहे ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. तर चला उद्या भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.